साईबाबाच्या दर्शनाने प्राप्त होणारी मनशांती व मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी येथे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. साईबाबांसाठी हिंदू मुस्लिमांसह सर्व लोक समान होते. त्यांनी धर्मनिरपेक्षतेची शिकवण दिली. सबका मालिक एक हे साईंचे बोल होते. आज अनेक ठिकाणी साई भक्त दरवर्षी साई पालखी आयोजित करतात, तर काही भाविक साई भंडारा अन्नदानाचं पुण्य घेतात. नाशिक येथील छत्रपती संभाजी चौक, डिंगराळी, जुने नाशिक या ठिकाणी छत्रपती संभाजी मित्रमंडळ प्रणित साई सेवक पदयात्रा आणि साई दरबार मंदिराच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त छत्रपती संभाजी मित्रमंडळाच्या वतीने भव्य साई भंडारा दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या आनंदात शनिवारी 6 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता संपन्न झाला. छत्रपती संभाजी मित्रमंडळाचं साई भंडारा हे यंदाचं 16वं वर्ष छत्रपती संभाजी मित्रमंडळाच्या सदस्यांनी साजरं केलं. या साई भंडारा कार्यक्रमात देवदेवता यांच्या वेशभूषा साकारत हिंदू देवतांची मांदियाळी जमा झाल्याची साई भक्तांनी घेतली. साई भंडारा कार्यक्रमासाठी अनेक माजी नगरसेवक, नगरसेविका आणि विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना शिवजन्मोत्सव समिती जुने नाशिक अध्यक्ष दिनेश चव्हाण यांनी दिली.
छत्रपती संभाजी मित्रमंडळाच्या वतीने सालाबाद प्रमाणे आज हे 16वं वर्ष आहे की येथे साई पालखी व साई पालखी झाल्यानंतर इथे सर्व जे काही भाविक आहेत, भाविक भक्तांसाठी साईबाबा मंदिराच्या इथे डिंगराईमध्ये कमीत कमी 3 ते 4 हजार लोकांचा महाप्रसाद इथे आयोजित केला जातो. तर यामध्ये आमचे चव्हाण कुटुंब असतील किंवा त्यांच्याबरोबर सर्व सहकारी असतील, या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की साईबाबा म्हटलं की सबका मालिक एक, सबका मालिक एक म्हणजे सर्व धर्मीय या याच्यात सहभागी होत असतात. व बाबांचा जे काही शब्द आहे की श्रद्धा आणि सबुरी, तर श्रद्धा आणि सबुरी हे बाबांचं एक असं काही आहे की बाबांचं एक मंदिर आम्ही जुन्या सिडकोत बांधलंय की आम्हाला एक छोटं मंदिर बांधायचं होतं, पण बाबांचा करिश्मा असा असतो की बाबांनी ते कमीत कमी 1.75 कोटीचं मंदिर आमच्याकडून उभं करून घेतलं. त्यामुळे बाबांचे आम्ही सुद्धा खूप मोठे भक्त आहोत. आजच शिर्डीहून मी सुद्धा दर्शन करून आता जशी चालू आहे, तर मी सर्व चव्हाण कुटुंबीय व संभाजी मित्रमंडळ सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.